फुटबॉल हा खेळ मर्दानी खेळ मानला जातो आणि या खेळामध्ये जीव तोडून खेळलं जातं. यामध्ये विविध फुटबॉल स्पर्धा होतच असतात, परंतु अंडर थर्टीन फुटबॉल स्पर्धा ही पहिल्यांदाच होत आहे. तेरा वर्ष वयोगटातील मुलांची फुटबॉल स्पर्धा ही प्रथम होत असल्याने मिरजेतून तीन खेळाडू हे मिरज सिटी फुटबॉल असोसिएशन यांच्या माध्यमातून गेले आहेत, तर अन्य सांगली जिल्ह्यातून अठरा खेळाडूंनी निवड करण्यात आलेली आहे. ही फुटबॉल स्पर्धा धुळे येथे प्रथमच होत असून यामध्ये सांगली जिल्ह्यातील अठरा खेळाडू रवाना झालेले आहेत. ही सांगली जिल्ह्याला मान उंच करणारी निवड म्हणून ओळखली जात आहे. आज या स्पर्धेसाठी मिरजेत जंक्शनवरून सर्व खेळाडू रवाना झाले असून उद्यापासून या स्पर्धेला धुळे येथे सुरुवात होणार आहे. ही स्पर्धा स्टेट चॅम्पियनशिपसाठी या सर्व खेळाडूंची निवड झालेली आहे. तरी यामध्ये बत्तीस टीम्सचा सहभाग असून सांगली जिल्ह्यातून एक टीम रवाना होत आहे. खेळाडूंना प्रशिक्षक राज कांबळे, मिरज सिटी फुटबॉल क्लबचे चेअरमन मुस्तफा मुश्रीफ, दिलावर नरवाडे, प्रकाश कांबळे, सतीश चिकलगार, नदीम भंडारी यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले आहे. मिरज प्रतिनिधी आदिल मकानदार.
जिल्ह्याचा फुटबॉल असोसिएशन संघ तेरा वर्षाखालील धुळे येथे होणाऱ्या अ, स्टेट चॅम्पियनशिपसाठी पार्टिसिपेट व्हायला आता रवाना होतोय. या स्पर्धेत बत्तीस टीम पार्टिसिपेट होणार आहे. त्याच्यातून एक आपला सांगली जिल्हा संघ निव निवडून कॅम्प करून निघालेला आहे. तर या संघाला बेस्ट विशेस आमच्याकडून, सर्व पदाधिकारी, परत टीम फॅन्स, क्लब मेंबर, सगळे सगळ्यांचा बेस्ट विशेस त्यांना. पहिल्यांदाच अ, तेरा वर्षाखालील स्पर्धा होत आहे.
सांगली डिस्ट्रिक्ट फुटबॉल असोसिएशनची अंडर फोर्टीनची टीम धुळ्या येथे जिल्ह्यात खेळासाठी चाललेली आहे. या टीममध्ये मिरज सिटी फुटबॉल असोसिएशनचे खेळाडू आरिफ मुश्रीफ आरिफ मुश्रीफ रोहित राजपूत आणि तिसरं नाव आणि सादा भंडारी या तिन्ही पोरांचं मिरज सिटी फुटबॉल असोसिएशनतर्फे आम्ही सिलेक्शन झाल्याबद्दल त्यांचं अभिनंदन करतो आणि अठरा खेळाडूंचे अभिनंदन करतो आणि असंच सर्व पोरांनी यशस्वी व्हावी हे मिरज सिटी फुटबॉल असोसिएशनतर्फे सगळ्या पोरांना शुभेच्छा देतो.